मोहोळ तालुक्यातील तांबोळे आणि नजीक पिंपरी या गावात काल एक दुःखद घटना घडलेली आहे. तांबोळे गावातील एक महाविद्यालयीन युवती प्रज्ञा कोकाटे या मोहोळला कॉलेजला जात असताना तिचा नजीक पिंपरीजवळ अपघात होऊन ती मरण पावलेली आहे. तर तिची मैत्रीण देखील या अपघातात दगावलेली आहे. या संदर्भात आम्ही त्या घटनेचा आढावा घेण्यासाठी कोकाटे गोष्टीवर आलेलो आहे. तर तिचा चुलत भाऊ आपल्याला त्या घटनाक्रमाबद्दल माहिती देणार आहे.
तर घटना घडली त्यावेळेस तिथं आम्हाला फोन आला घरी हिच्या वडिलांना की तुमची मुलगी अशा अशा ठिकाणी इथे इथं पडलेली आहे. त्या हिशोबाने हे आई वडीलच जाणार होते, परंतु आम्हाला असं वाटलं की जास्त तिला लागलेलं असेल, त्याच्यामुळे आमच्याकडे कार आहे, आम्ही त्या कारमध्ये गेलो. आम्ही इथून गेल्यानंतर घटनास्थळी ती काय नव्हती, कारण तिला ग्रामस्थांनी आणि तिथल्या लोकल लोकांनी गाडीमध्ये सोय करून हॉस्पिटलला पाठवलं होतं, रुग्णालयात मोहोळच्या. तिथून तिथं नसल्यामुळे ते आम्ही परत हॉस्पिटलमध्ये गेलो. त्या ठिकाणी जी दुसरी तिची मैत्रीण होती तिच्यावर थोडा रुग्णालयात उपचार होऊन तिला सोलापूरला पाठवलं, पण हिच्यावर काय उपचार नाही झाला. मग त्यांना विचारल्यावर त्यांनी सांगितलं थोडा वेळ थांबा आम्हाला किंवा तिला पाठवा आपण तिला पण. पण आम्ही वारंवार त्यांना विचारपूस केल्यानंतर त्यांनी सांगितलं की तिच्या डोक्यामध्ये रक्त झाल्यामुळं ती काय वाचू शकली नाही, ती जाग्यावरच तिचा मृत्यू झाला म्हणून.
तिच्या मैत्रिणीचा कसं काय म्हणजे?
तिची मैत्रीण पण मागच्या बाजूला बसल्यामुळे तिला पण गंभीर जखमा झाल्या होत्या डोक्याला, किंवा तिचं पण बरंचसं रक्त वगैरे गेलं होतं, त्याच्यामुळं तिचं पण बऱ्यापैकी हे झाल्यामुळे तिचा पण मृत्यू झाला जाताना.
ज्या ठिकाणी हा अपघात झाला त्या ठिकाणचं म्हणजे लोकेशन किंवा ती जागा कशी आहे काय?
ज्या ठिकाणी अपघात झाला तिथं थोडासा चढ उतार जास्त आहे आणि ती जो रस्ता आहे तो लहान आहे, त्याच्यामुळं खालून जाणाऱ्या माणसाला दिसत नाही वरून कोणती गाडी येते, किंवा वरच्याला ते वळण असल्यामुळं खालचं दिसत नाही, त्याच्यामुळे वरून भरधाव वेगात गाड्या येतात आणि खालच्याला अंदाज न आल्यामुळं ते धडक झाली काल, की वरचा टेम्पो स्पीडमध्ये असल्यामुळं तो आयशर.
ज्या ठिकाणी अपघात झाला होता त्या ठिकाणी कळत नाही किंवा चुकबुल होते, व्हिजन कळत नाही, तर रस्ते विकास महामंडळाने किंवा संबंधित विभागानं त्या ठिकाणी निर्देशित खुणा करणं आवश्यक आहे असं बोलताना यावेळेस चुलत भावानं सांगितलेलं आहे. येथील आपण स्नेहल वाघमोडे यांच्या घरी आलेलो आहे.
काल सकाळी 7:30 वाजता कॉलेजला चाललेले होते महाविद्यालय, म्हणजे 11वी 12वीला दोघे आहेत मिळून चालले. STचं टायमिंग चुकल्यामुळे घरी आले होते. तर ते मोटरसायकल कधीच जात नाही ते गाडीवर, पहिल्यांदाच गेली मोटरसायकलवर बसून. आणि कॉर्नरला इथून अर्धा किलोमीटर असले पाटीलच्या शेताजवळ, तर आयशर टेम्पोने भरधाव ओव्हरलोड आयशर टेम्पोने भरधाव वेगात धडक दिली त्यानं, ते एकेच्या जागीच मृत्यू झाला. समोरासमोर धडक दिली.
शाळकरी मुलींच्या ह्याला एसटीचं काही नियोजन नाही का?
एसटीचं नियोजन नाही, वेळेचं नियोजन नाही एसटीच्या.
बरं.
जे सकाळ बेटाईम एसटी येते.
एसटीचं वेळापत्रक गैरसोयीचं आहे.
गैरसोयीचं आहे.
प्रशासनाने एसटीच्या संदर्भात काय नियोजन करायला पाहिजे?
त्यांना वारंवार आम्ही जे सूचना दिल्या होत्या, त्यांनी सांगितलं होतं की जी सकाळी 8 वाजता जी मोहोळवरून सुटणारी इसगाव गाडी आहे, इंचगाव आणि कुरुल गाडी, ह्या दोन्ही सकाळी चालू करा. त्या गैरसोयीच्या गाड्या आहेत त्या. आता कामगार मंडळी, कॉलेजची मुलं मुली गेल्यानंतर शाळेच्या त्या गाडीचा काहीच उपयोग नाही.
एसटीच्या बसेस गैरसोयीच्या फेऱ्या मारतात ते.
फेऱ्या मारते ते. आणि मग RTO काय करते, ओव्हरलोडच्या गाड्या ज्या आहेत त्या आमच्या सोलापूरवरून बायपास असताना इथून जातात गाड्या सगळ्या, कुरुल मार्गे, कामती मार्गे.
ज्या ठिकाणी अपघात झाला त्या ठिकाणी दिशादर्शक फलक, स्पीड ब्रेकर वगैरे काय?
दिशादर्शक फलक नाही, काही नाही तिथं, काहीच नाही कुठंच.
तुम्हाला काय म्हणायचं प्रशासनाने?
प्रशासक दिशादर्शक बोर्ड लावावं लागते, तर स्पीड ब्रेकर लावावं लागते. आणि जे ओव्हरलोड गाड्या तिकडे गाड्या आहेत, माल वाहतूक गाड्या आहेत त्या, ते सोलापूरहून सोडायला पाहिजे ना, तिकडून इकडून कसे सोडायचे त्या गाड्या? हा रोड बंद झालेला आहे बायपाससाठी, अवजड वाहतुकीसाठी बंद आहे रोड 2 वर्षापासून.
स्नेहल किती होती?
11वीला होती, 11वीला होती, 12वीला होती.
ST महामंडळानं विद्यार्थ्यांच्या सोयीसाठी या ठिकाणाहून ST बसेसचं नियोजन करावं, मुक्कामी गाड्यांची सोय करावी.
भरून आली का गाडी?
मंडळाच्या बसेस जर ओव्हरलोड झाल्या तर या ठिकाणी थांबत नाहीत, त्यामुळे शाळकरी मुलांना पर्यायी वाहनांचा वापर करून शिक्षण घेण्यासाठी मोहोळला जावे लागत आहे. तर अशा या पर्यायी वाहनांचा उपयोग केल्याने अनेक विद्यार्थ्यांचं, सर्वसामान्य नागरिकांचं या ठिकाणी अपघात होऊन मृत्यू झालेले आहेत. तर प्रशासनाला या ग्रामस्थांच्या वतीने एक विनंती आहे की वेळीच या ठिकाणी STच्या बसेस वाढवाव्या आणि शाळकरी मुलांची गैरसोय टाळावी आणि जो हवे आहे त्या हवेवर दिशादर्शक फलक, स्पीड ब्रेकर यांची उभारणी करावी असं या ग्रामस्थांचं म्हणणं आहे. काल नजीक पिंपरी आणि तांबोळे गावच्या दोन मुली या ठिकाणी अपघातात मरण पावल्या होत्या. त्या विद्यार्थिनी तुमच्या शाळेच्या विद्यार्थिनी होत्या असं बोललं जातंय. तर तुम्ही त्या संदर्भात विद्यार्थ्यांना अथवा शासनाला काय संदेश द्याल?
विद्यार्थ्यांनी गाडी, पालक आणि विद्यार्थ्यांना गाडी देतात आणि गाड्या विद्यार्थ्यांना कशा चालवायच्या याचं देखील भान नसतं, स्पीडचं भान नसतं.
बर. बर.
ती प्रत्येकाने किंवा आम्ही बऱ्यापैकी वर्गामध्ये त्यांना समजावून सांगत असतो, पण विद्यार्थी त्यांच्या त्यांच्या लहरीमध्ये असतात. अशा प्रकारे ओव्हरटॅक करणं, आपल्या जीवापेक्षा तुमचा जो जीव जर वाचला तर पुढचं सर्व काही आहे, तर तुमचा जीव हा महत्त्वाचा आहे, अशा प्रकारचं ज्ञान आम्ही ते त्यांना नेहमीच सांगत असतो. तरी देखील काही असं घटना घडत असतात, रस्त्याची काही कारणं असतील किंवा वेगवेगळे वाहतुकीचं नियमाचं पालन न केल्यामुळं म्हणा किंवा वेगवेगळ्या बाबी याच्यामुळं अशा प्रकारचा अपघात घडलेले आहेत. अशी एक दुःखद घटना इथं घडून गेलेली आहे.
काल नजीक पिंपरी आणि तांबोळे या गावावर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. या गावातील शाळकरी मुलींचा माझ्या पाठीमागे दिसणारा जो रस्ता आहे, हा जो स्पॉट आहे, या स्पॉटच्या ठिकाणीच त्या शाळकरी मुलींचा वाहनाला धडकून चिरडून मृत्यू झालेला आहे. तर या ठिकाणी या रस्त्याची परिस्थिती पाहता या ठिकाणी या भागातून मोहोळकडून कुरुलकडे जाणारा रस्ता या ठिकाणी कुठंच स्पीड ब्रेकर किंवा फलक दिसून येत नाही. त्यामुळं वाहन चालकांना किंवा ह्या ठिकाणून जाणाऱ्या या ठिकाणी अपघात होण्याचं प्रमाण देखील वाढण्याची शक्यता आहे. तर संबंधित विभागानं या ठिकाणी दिशादर्शक फलक अथवा स्पीड ब्रेकर लावण्याची गरज असल्याचे दिसून येत आहे. या ठिकाणी वाहनं या ठिकाणी अगदी फास्ट जोरात जातात, तर वाहन चालकांना या ठिकाणी कशाचीच फिकीर किंवा तमा नसल्यामुळं या ठिकाणी वारंवार अपघात घडून येणार असं दिसून येत आहे. सुपरफास्ट महाराष्ट्र न्यूजसाठी on the spot Netaji Waghmare.